नमस्कार काव्यरसिक हो, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रकाशात. रसिक हो, आपल्या समाजामध्ये वर्षानुवर्ष चालत आलेली आणि समाजाला कलंक ठरलेली हुंड्यासारखी अमानुष प्रथा आज 21व्या शतकातही स्त्रियांचा बळी घेते, ही लांछनास्पद गोष्ट. चला तर रसिको, याच विषयावर ऐकूया एक रचना. शीर्षक आहे हुंड्याचा फास. हुंडा घेऊन भरम साट, बांधली होती हो लगीन गाठ. हुंडा घेऊन भरम साट, बांधली होती हो लगीन गाठ. किती झुकून वधू पिता, तरी वर पित्याची मान ताट. हुंडा घेऊन भरम साट, बांधली होती हो लगीन गाठ. किती झुकून वधू पिता, तरी वर पित्याची मान ताट. अहो देणारा दाता सदा, अहो देणारा दाता सदा, त्याचा वरतीच असतो हात. अहो देणारा दाता सदा, त्याचा वरतीच असतो हात. हिन दीन याचक तुम्ही, हात पसरून होता घेत. अहो देणारा दाता सदा, त्याचा वरतीच असतो हात. हिन दीन याचक तुम्ही, हात पसरून होता घेत. अहो तरी देणारा होता देत, पण फाटकीच तुमची झोळी. अहो तरी देणारा होता देत, पण फाटकीच तुमची झोळी. तुमची हवती लयच मोठी, तिने घेतला निष्पाप बळी. अहो देणारा होता देत, पण फाटकीच तुमची झोळी. तुमची हवती लयच मोठी, तिने घेतला निष्पाप बळी. प्रेमाच्या बदल्यात सरण, प्रेमाच्या बदल्यात मरण, असा न्याय का असतो कुठं? प्रेमाच्या बदल्यात मरण, असा न्याय का असतो कुठं? आपल्याच पायावरती त्यांनी मारलं दगड गोट. प्रेमाच्या बदल्यात सरण, असा न्याय का असतो कुठं? आपल्याच पायावरती त्यांनी मारलं दगड गोट. न्यायदेवता आंधळी, न्यायदेवता आंधळी जरी तिने बांधली काळी पट्टी. न्यायदेवता आंधळी जरी तिने बांधली काळी पट्टी, तरी ठरलेला शेवट तुमचा बघून घेईल नक्की नियती. तरी ठरलेला शेवट तुमचा बघून घेईल नक्की नियती. धन्यवाद.